marathi चित्रपटांचा तेव्हाचा जो सुवर्णकाळ, आता अर्थातच आपण जेव्हा वाट बघतो की त्या सुवर्णकाळाने जो इतिहास घडवला होता त्यासारखं पुन्हा पुन्हा होणे नाही, हे अर्थात आपण आता मान्य केलं पाहिजे.
काय ना, आपल्याला असं वाटत राहतं पुन्हा पुन्हा होणे नाही असं.
हां, एक्झॅक्टली.
आता तू बघ, इव्हन माझ्या ह्याच्यात बनवा बनवीनंतर असं पुन्हा होणे नाही असं वाटतं, पण त्याच्यानंतर वजीर आली, कळत नकळत मी एक स्वतःची विक्टरी गाजवली, नॅशनल अवॉर्ड्स एवढी 13 अवॉर्ड्स त्या चित्रपटाला मिळाली आणि एवढा त्यावेळचा वेगळा विषय होता, थोडा डिफिकल्ट विषय होता, लोकांना पचनी पडणार नाही असा होता.
हो हो, धाडसी होता, धाडसी विषय होता.
आणि on top of that Sarkarnama was such a huge hit. So असं आपल्याला वाटतं की असा पुन्हा होणे नाही, बट I am glad की आपल्याला ह्याचा भाग होता आलं.
या. हो.
गुजबम्स लेवलला तेव्हा काय असायचं? आता कसं ट्रेलर आलं की त्या दिवशी सेलिब्रिटी प्रचंड एक्सायटेड असतात. म्हणजे आम्ही सध्या हे अनुभवतोय. आता गेली 10 वर्ष मी ही बघते इंडस्ट्री की हे सोशल मीडियावर, युट्यूबवर आलं की मग ते एक्सायटेड असतात. तेव्हाचं जगच वेगळं होतं.
खूप.
तेव्हा काय होतं ताई?
मी माझा एक अनुभव सांगते तुला की मी
हां, का डायरेक्ट रिलीजचीच वाट बघायची?
हिना त्यावेळेला रिलीज झाला होता आणि माझं शिवाजी मंदिरला म्हणजे प्लाझाला माझा कडक पोस्टर लागलं होतं हिनाचं आणि Hina already had run for 20 आठवडे वगैरे तो ऑलरेडी चाललेला होता आणि माझं शिवाजीला लग्नाची बेडी नाटक होतं, त्याच्यात माझं आणि ashwini bhave असं नाव लागलं होतं, which is like आपलं होल आयुष्य त्याच्याकरता, म्हणजे it's like that's what one.
हां, आहा, सार्थक.
पण काय आहे ना, मला असं माझे पाय जमिनीवर राहण्याकरता नंतर मी जेव्हा USला अमेरिकेला गेले तेव्हा nobody even could pronounce my name. That's a humbling experience, it's a reminder. तुम्ही तिकडे काही मिळवलेलं असलं तरी तुम्ही जिथे जाता तिथे प्रत्येक वेळेला तुम्हाला नव्याने प्रूव्ह करायला लागतं. पण सिल्वर स्क्रीनची गंमत आणि त्यावेळेची क्रेज, मी खूप म्हणजे स्वतःला खूप भाग्यवान समजते. मराठीमध्ये एक कल्ट फिल्म जी बनवा बनवीसारखी, ज्या लिंबू कलरसाठी आत्ता तुझी इंट्रोडक्शन पण लिंबू कलरची होती.
कोर्स.
काल मी कुठेतरी इंटरव्ह्यूला गेले, तिथे त्यांनी मला लिंबू कलरची साडी गिफ्ट दिली.
Wow.
So it is a bit overwhelming की किती प्रेम आम्हाला लोकांचं मिळालं आहे. आणि ॲट the same time हिनासारखा चित्रपट जो एका गाण्यासाठी ज्याच्यात माझा लीड कॅरेक्टरसुद्धा नव्हतं, त्याकरता मला इतकं प्रेम मिळालं. थोडं काही वेळेला भार वाटतो ह्या प्रेमाचा सुद्धा, की आता आम्ही करतोय प्रत्येक वेळेला ते माझं काम चांगलं होईल का नाही ह्याची थोडी अशी धाकधूक लागेल, असं ते प्रेम होतं.